नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपण रात्रीचं पाणी भरण्यासाठी आलो आहे. पाहू शकता आपल्या मोटरचं पाणी तुम्ही एकदम धोधो पाणी फेकत आहे मित्रांनो. तर आपल्या मोटरचं खूपच जोरात पाणी चालू आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्या मोटरचं पाणी म्हणजे नांदच करावा असं डेंजर पाणी फेकतो मित्रांनो. फक्त आपल्याला रात्री यावं लागतं पाणी घेण्यासाठी आणि दिवसाही राहिले तर दिवसात यावं लागतं मित्रांनो. तर चला आपण आता पाणी भरायचं काम चालू आहे. तर आपला हा हरभरा पीक आहे मित्रांनो, त्याला आपण पाणी भरायचं काम चालू आहे. तर दिवसाही लाईट असते, पण लाईट आपली डी पी डी पी होती, ती डी पी जळाली होती, म्हणून आपल्याला पाणी भरायला खूप आपल्याला लांबलेलं आहे. म्हणून आपल्याला हरभरा पिकं पाहिजे तुम्ही हरभरा आता पाऊस तुम्ही हरभऱ्याची आता भाजी तोडण्यात आली मित्रांनो. हरभऱ्याची भाजी आपण नेहमी खा खात असतो आणि दरवर्षी आपण खात असतो. तर हरभरा पिकाला पाणी भरत आहोत मित्रांनो. पाहू तुम्ही आपल्या हरभरा पिकाला पाणी भरायचं काम चालू आहे रात्रीचं आणि पाहू शकतो तुम्ही पाणी जात आहे. आणि आपल्या इथं बाऱ्या बांधलेलं आहे पाहू शकतो तुम्ही. तर तिकडून आपण तिकडं वाटाणा आहे आणि इकडं हरभरा आहे मित्रांनो आणि इकडं गहू आहे. गहूचं आपण का काल भ भरून घेतलं पाणी. आज आपण हे हरभरा पिकाला पाणी भरतो मित्रांनो. तर हरभराचे पीक हरभरा आपला हा हरभराची भाजी पण आपण खात असतो. तर हरभऱ्याची भाजी खूप भारी लागते मित्रांनो. वर्षातून एकदाच मिळते खायला, म्हणून आपण खायला पाहिजे, जेणेकरून चांगली भाजी असते मित्रांनो. अशा पद्धतीने आपण रात्रीच्या हरभऱ्याला पिकाला पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो. रात्र दिवस कष्ट करतो शेतकरी आणि आपल्या हे चिकोट्यापासून न घाबरता आपण आपण नेहमी आपलं काम आपल्या पिकाला आपल्या लहान पोरासारखं जपतो आणि वेळेवर पाणी देतो मित्रांनो. खूप कष्ट करतो शेतकरी, पण शेतकरी एवढंच की हमी भाव वेळेवर भेटत नाही आणि योग्य दर भेटत नाही. ही शेतकऱ्याची मोठी समस्या आहे. सरकारने हमी भाव दिला पाहिजे. ही शेतकरी सरकार सरकारकडून आपल्याला अपेक्षा मित्रांनो. व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.